नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी एका जाहीर कार्यक्रमामध्ये उद्योगपती गौतम अदानी यांचे आभार मानलेले आहेत. शरद पवार हे विद्या प्रतिष्ठान या शैक्षणिक संस्थेचे अध्यक्ष आहेत आणि या संस्थेमार्फत चालवण्यात येणाऱ्या एका अभियांत्रिकी कॉलेजसाठी गौतम अदानी यांनी पंचवीस कोटी दिल्याची कबुली शरद पवार यांनी या कार्यक्रमामध्ये दिली. शरद पवार वसंतदादा पाटलांबद्दल कधी कृतज्ञता बाळगू शकले नाहीत, त्यांच्याबद्दल कधी कृतज्ञ राहू शकले नाहीत, परंतु ते अदानींबद्दल कृतज्ञता बाळगतात ही काही छोटी गोष्ट नाही आहे. शरद पवारांची ही कृतज्ञता शिवबाटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांना बोचणारी आहे, प्रचंड अस्वस्थ करणारी आहे. एखादी गोष्ट शेतकऱ्यांच्या सोबत जोडली तर त्याची परिणामकारकता अनेक पटीने वाढते, हे शरद पवारांना चांगलं ठाऊक आहे. त्यामुळे केंद्र सरकारचा विरोध करायचा असो किंवा राज्य सरकारचा विरोध करायचा असो, तो हा विरोध शेतकऱ्यांच्या सोबत जोडतात. स्वतःची भलामण करायची असो तर ती भलामणसुद्धा ते शेतकऱ्यांच्या सोबत जोडतात. अदानींनी पंचवीस कोटीचं जे डोनेशन दिलेलं आहे ते सुद्धा त्यांनी शेतकऱ्यांच्या सोबत जोडलं. शरद पवार असं म्हणाले की ऊसापासून साखर बनवण्याचं जे तंत्रज्ञान आहे ते जगभरात झपाट्याने बदलत आहे आणि हे नवं तंत्रज्ञान भारतात आणण्याची गरज आहे आणि या तंत्रज्ञानाच्या विकासासाठी प्रयत्न करण्याची गरज आहे. भारत विकासाच्या दिशेने झपाट्याने वाटचाल करतोय, परंतु आजही भारत हा एक कृषीप्रधान देश आहे. देशातले कोट्यवधी लोक कृषीवर अवलंबून आहेत. त्यामुळे स्वाभाविकपणे एखादा नेता जेव्हा शेतीवर बोलतो, शेतीतल्या समस्यांबद्दल बोलतो, या समस्या सोडवण्याबद्दल चर्चा करतो, तेव्हा स्वाभाविकपणे कोट्यवधी लोकांच्या मनामध्ये त्या नेत्याबद्दल आदर निर्माण होतो, विश्वास निर्माण होतो, ममत्व निर्माण होतं. शरद पवारांना ही बाब अत्यंत चांगल्या रीतीने ठाऊक आहे. त्यामुळे त्यांनी अदानींकडून आलेले डोनेशनसुद्धा शेतकऱ्यांशी जोडून टाकलं. अदानींकडून आलेली देणगी शरद पवारांनी शेतकी तंत्रज्ञानाच्या नावाने पावन करून घेतली. शरद पवारांच्या या कृतीमुळे शिवबाटाकडून बराच काळ देण्यात येणारी पन्नास खोके एकदम ओके ही घोषणा लोकांच्या मनामध्ये शरद पवारांच्या कृतीने अचानक ताजी झालेली आहे. आपल्याला आठवत असेल की शिवसेना फुटल्यानंतर, एकनाथ शिंदे बाजूला झाल्यानंतर पक्षप्रमुख उद्धव ठाकरे, त्यांचे चिरंजीव Aditya Thackeray, विश्वप्रवक्ते Sanjay Raut आणि शिवबाटाचे तमाम नेते बराच काळ पन्नास खोके एकदम ओके अशा प्रकारच्या घोषणा देत होते. जेव्हा अजित पवारांचा पक्ष फुटला, बरेच आमदार अजित पवारांच्या सोबत गेले, शरद पवारांना सोडून गेले. त्यानंतर मात्र अजित पवारांवर अशा प्रकारचा आक्षेप घेतला गेला नाही. शिवबाटाच्या एकाही नेत्याने अजित पवारांवर पन्नास खोके एकदम ओके किंवा शंभर खोके एकदम ओके अशा प्रकारची कोणतीही घोषणा दिली नाही. ही घोषणा फक्त एकनाथ शिंदे यांच्यासाठी राखीव होती. आता तर शरद पवारांनी थेट कबुली दिलेली आहे की त्यांनी गौतम अदानी यांच्याकडून पंचवीस कोटी रुपये देणगी म्हणून स्वीकारलेले आहेत. राजकीय पक्षाचे नेते पक्ष चालवण्यासाठी अनेकदा उद्योगपतींकडून पैसे घेतात, ही बाब काही लपून राहिलेली नाही आहे. आणि हे फक्त शरद पवार करतात अशातला भाग नाही आहे. सर्वच पक्ष हा मार्ग अवलंबतात, उद्योगपतींकडून पैसे घेतात. कधी हे धन काळ्या धनाच्या स्वरूपात असतं, कधी चेकच्या स्वरूपात.
शरद पवारांनी एका शिक्षण संस्थेसाठी अशा प्रकारे पैसे स्वीकारले, त्यामध्ये अजिबातच काही गैर नाही आहे. या पैशाचा उपयोग कदाचित चांगल्या कामासाठी होणार आहे. परंतु शरद पवारांनी हे पैसे स्वीकारले याची जाहीर कबुली दिली, प्रामाणिकपणा दाखवला, त्या प्रामाणिकपणाच्या सोबत कृतज्ञता सुद्धा दाखवली. त्यामुळे या एका मर्यादित घटनेसाठी का होईना शरद पवारांचं कौतुक करायला हवं. आचार्य अत्रे हे महाराष्ट्राच्या भूमीमध्ये जन्मलेलं एक खूप मोठं व्यक्तिमत्व. ते कवी होते, लेखक होते, विडंबनकार होते, नाटककार होते, सिनेमाचे निर्माते होते आणि फरडे वक्तेसुद्धा होते. आचार्य अत्रेंचं कृतज्ञतेबद्दल अत्यंत महत्त्वाचं आणि मोठं विधान आहे. एका ठिकाणी ते म्हणतात की आयुष्यात अनेक तरंग आले, वळणे आली, खळखळाट आले, धबधबे आले, परंतु कधीही ढोंगीपणा केला नाही, प्रामाणिकपणे चुका कबूल केल्या आणि कृतज्ञता कायम ठेवली. आचार्य अत्रेंच्या या वाक्यामध्ये प्रामाणिकपणाचं महत्त्वसुद्धा अधोरेखित केलेलं आहे आणि कृतज्ञतेचं सुद्धा. राजकीय नेत्यांनी हे वाक्य लक्षात ठेवण्याची गरज आहे, कारण राजकारणात सर्वात जास्त ढोंगबाजी चालते. राजकारणात कृतज्ञता फारशी उपयोगी पडत नाही, त्याच्यामुळे खंजीर खुपसणारे जास्त असतात, कारण खंजीर खुपसण्याचे फायदे प्रचंड असतात. खंजीर खुपसून काही काळ तरी तुम्हाला सत्ता मिळवता येते. शरद पवारांनी हे सिद्ध केलेलं आहे आणि त्याच्या पाठोपाठ उद्धव ठाकरेंनी सुद्धा सिद्ध केलेलं आहे. त्यामुळे राजकारणामध्ये कृतज्ञतेला क्षुल्लक महत्त्व आहे. परंतु तुम्ही जेव्हा कृतज्ञता बाळगत नाही तेव्हा समोरच्याची प्रतिक्रिया कधी कधी जबरदस्त असते. अमोल कोल्हे हे शिरूरचे खासदार आहेत, राष्ट्रवादी काँग्रेसचे खासदार आहेत आणि आज ते शरद पवारांच्या सोबत आहेत. अजित पवारांचं अमोल कोल्हे यांच्याबद्दल आज एक विधान आहे. Ajit Pawar असं म्हणतात की शिरूरमधून अमोल कोल्हे यांना विजयी करण्यासाठी, यांना खासदार करण्यासाठी मी आणि दिलीप वळसे पाटील यांनी जीवाचं रान केलं, प्रचंड कष्ट केले, परंतु या निवडणुकीमध्ये आम्ही अमोल कोल्हे यांना निश्चितपणे पाडणार. अजित पवारांना कदाचित असं वाटतंय की अमोल कोल्हे यांनी त्यांच्याबद्दल कृतज्ञता बाळगली नाही, कृतज्ञपणा केला आणि त्याचा वचपा येणाऱ्या निवडणुकीमध्ये Ajit Pawar काढणार आहेत आणि त्यामुळे कदाचित शरद पवार हे गौतम अदानी यांच्याबद्दल कृतज्ञ आहेत. त्यांनी अदानींचे आभारसुद्धा मानलेले आहेत, कारण तालेवारांशी आपण जेव्हा कृतज्ञपणा करतो तेव्हा त्याचा फटका बसू शकतो, हे शरद पवारांना अत्यंत चांगल्या प्रकारे ठाऊक आहे. शरद पवारांनी अदानींचे आभारसुद्धा मानले. असे आभार मानण्याची संधी अदानींनी बहुधा उद्धव ठाकरेंना दिलेली नाही आहे किंवा संधी दिली असेल परंतु ती संधी पुरेशी नव्हती आणि त्याच्यामुळे उद्धव ठाकरे आज अदानींच्या विरोधात मोर्चा खोलून उभे आहेत. सध्या धारावीच्या विकासाची जोरदार चर्चा आहे. राज्य सरकारने धारावीचा विकास करण्याचा चंग बांधला आहे आणि हे काम, ही जबाबदारी त्यांनी गौतम अदानी यांच्या एका कंपनीला सोपवलेली आहे. शिवबाडाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी अदानींना हे काम सोपवण्यास जोरदार विरोध केलेला आहे आणि तो विरोध का हे त्यांनी काही दिवसापूर्वी एका पत्रकार परिषदेमध्ये स्पष्टसुद्धा केलेलं आहे. धारावीच्या विकासाचं काम गौतम अदानी यांना देताना राज्य सरकारने धारावीकरांना झुकतं माप देण्यापेक्षा ते गौतम अदानींना दिलेलं आहे, अशा प्रकारचा आक्षेप उद्धव ठाकरे यांनी घेतलेला आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी उद्धव ठाकरे यांचा हा आक्षेप खोडून काढलेला आहे आणि त्यांनी असं स्पष्ट केलेलं आहे की अदानींच्या कंपनीबरोबर ज्या अटीशर्ती ठरलेल्या आहेत त्या आमच्या काळात ठरलेल्या नसून त्या महाविकास आघाडीच्या सत्ताकाळातच ठरलेले आहेत. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असतानाच ठरलेले आहेत आणि उद्धव ठाकरे या उत्तराला प्रत्युत्तर देऊ शकलेले नाही आहेत. उद्धव ठाकरे या मुद्द्यावर काहीच बोलायला तयार नाही आहेत. राज्यामध्ये महायुती सरकार आल्यानंतर एकवीस सप्टेंबर रोजी उद्योगपती गौतम अदानी यांनी मातोश्रीवर जाऊन उद्धव ठाकरे यांची भेट घेतली आणि सविस्तर चर्चा केली आणि असं मानायला वाव आहे की ही चर्चा धारावीच्या विकास प्रकल्पाबद्दलच झाली असेल. परंतु या चर्चेनंतर सुद्धा उद्धव ठाकरे यांनी आपला जो स्टँड आहे, आपली जी भूमिका आहे ती कायम ठेवली. त्यांनी धारावीच्या विकास प्रकल्पाला विरोध केला. हा विकास अदानींना देऊ नये अशी मागणी वारंवार केली. आता राज्यामध्ये धारावीच्या विकासावरून खूप विचित्र समीकरणं निर्माण झालेली आहेत. महाविकास आघाडीमध्ये असलेले दोन पक्ष अदानींच्या मुद्द्यावर वेगवेगळी भूमिका घेऊन उभे आहेत. शरद पवारांची भूमिका अदानींच्या पथ्यावर पडणारी आहे, अदानींच्या सोबत जाणारी आहे आणि उद्धव ठाकरे मात्र अदानींना विरोध करून बसलेले आहेत. लोकांच्या मनामध्ये प्रश्न असा निर्माण झालेला आहे, जर अदानींचे आभार शरद पवार मानू शकतात तर उद्धव ठाकरे का मानू शकत नाहीत? आणि उद्धव ठाकरेंनी आभार मानावेत अशी संधी अदानींनी उद्धव ठाकरेंना दिली नव्हती का? आणि जर दिली असेल तर ती पुरेशी नव्हती का? भविष्यात समजा गौतम अदानी यांनी उद्धव ठाकरेंना आभार मानण्याची संधी दिली तरी शरद पवारांप्रमाणे उद्धव ठाकरे कधी गौतम अदानी यांचे जाहीर आभार मानतील याची शक्यता कमी आहे. कारण क्वचित प्रसंगी कधी कधी तरी शरद पवार दिलदार होतात, प्रामाणिकपणा दाखवतात, परंतु उद्धव ठाकरे असा प्रामाणिकपणा आणि दिलदारपणा दाखवतील याची शक्यता खूप कमी आहे. कारण उद्धव ठाकरेंचा स्वभाव कसा आहे हे अनेक पत्रकारांनी सांगितलं आहे, Raj Thackeray सांगितलं आहे, विविध लोक जे त्यांच्या जवळ राहिले त्यांनी अगदी उलगडून सांगितलेलं आहे की उद्धव ठाकरे यांचा स्वभाव कसा आहे. गौतम अदानींना धारावीचा विकास कोणत्याही परिस्थितीमध्ये करायचा आहे, त्यामुळे ते तुर्तास ठाकरेंची एखादी शैक्षणिक संस्था आहे का याचा शोध घेत आहेत, याचा तपास करतायत. News Dankaच्या या व्हिडिओमध्ये तुर्तास इथेच थांबतो. व्हिडिओ जर आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि अशा प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनल. नमस्कार आणि धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.